आज आपण वांगी, बटाटा, ओला वाटाणा आणि मेथी याचं भरीत करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण वांगी आहेत ना ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. मध्ये असे चिरा द्यायच्या आणि पाण्यात टाकायची, म्हणजे ती काळी पडत नाही. इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत आणि तीन बटाटे घेतलेले आहेत. त्यांना पण मध्ये चिरा देऊन घ्यायचे आणि जर मोठे बटाटे असतील ना तर त्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. मेथी इथे मी चिरून घेतलेली आहे आणि एक वाटी वाटाणे आहेत ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आपले वाटलेले वाटाणे सर्व मसाले ह्या चमच्याच्या मापाने घालणार आहे. दोन चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, जिरा पूड, पाव चमचा जिऱ्याची पावडर, तीन चमचे शेंगदाणे कूट, एक चमचा भाजलेले सफेद तीळ, आलं लसूण मिरची याचा ठेचा एक चमचा, छोटा एक चमचा आमचूर पावडर, तीन पिंच हिंग, एक चमचा तेल, चवीप्रमाणे मीठ, खूप सारी कोथिंबीर आणि मेथी. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मसाला आपला चांगला मिक्स करून झालेला आहे. वांग्यामध्ये भरून घ्यायचा, असा आतपर्यंत भरायचा चांगला. वांगी ना पाण्यातून काढल्याच्या नंतर चांगली पिळून घ्यायची आणि असा अंगठा घालायचा आतमध्ये, मसाला आपल्याला चांगला भरता येतो. त्याचप्रमाणे बटाट्यामध्ये पण भरून घ्यायचा. अशा पद्धतीने आपले सर्व वांगी भरून झालेली आहेत आणि हे फोडी आहेत ना त्यांना पण थोडा थोडासा मसाला चोळून चोळून घ्यायचा. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की एक चमचा तेल घालायचं, छोटा अर्धा चमचा जिरं, पाच सहा कढीपत्त्याची पानं, दोन पिंच हिंग, मोठा कांदा. कांदा नरम पडला की आलं लसूण मिरचीची मिरचीचा ठेचा, एक टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचे. चिमूटभर मीठ टोमॅटोवर, बटाटे आणि वांगे त्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनिटांनी याला मिक्स करून घ्यायचं.
अधूनमधून मिक्स करत यांना मी एक पाच मिनटं वाफवून घेतलेला आहे. एकदा मी तळापासून मिक्स करायचं. त्याच्यामध्ये हा मसाला घालायचा. त्याच्यामध्ये आपली मेथी घालायची. मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. याला मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं हा मसाला मी परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. बारीक गॅस करायचा, झाकण ठेवायचं आणि याला शिजवून घ्यायचं. पाहिजे तर तुम्ही ताट ठेवलं ना तर ताटावरती पाणी ठेवायचं आणि ते पाणी आहे ना ते खाली पडतं आणि पटकन भाजी शिजल्या जाते. अशा पद्धतीने आपली भाजी आहे ना तयार झालेली आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तशी तुम्ही त्याच्यामध्ये रस्सा ठेवायचा, म्हणजे पाणी घालायचं आहे. आपला बटाटा शिजला की भाजी शिजली. ती भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वरून कोथिंबीर घालायची.